तर बघा काय प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती प्रक या प्रकारातील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे व अभियोग्यता धारकांना त्यांच्या अनुज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट करून केले गेले आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांची काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे त्यांनी एजू पवित्र ॲट दोन हजार बावीस ॲट जीमेल डॉट कॉम या मेलवर तक्रार अर्ज सादर करता येईल. त्याचा नमुना विहित करण्यात आला असून न्यूज बुलेटिनमध्ये उपलब्ध करून देण्यात आला आहे. या नमुन्यात आपला अर्ज त्यास याबाबत अधिकृत माहिती जाणून घेता येईल. केवळ या ईमेलवर ॲड्रेसचाच ईमेल ॲड्रेसचाच वापर करावा. त्या ईमेल ॲड्रेसवर कोणी ग्रुप मेल अथवा अन्य ईमेल पाठवू नये. तसेच कोणत्याही अधिकाऱ्याच्या व्यक्तिगत व्हॉट्सअपवर अथवा मोबाईलवर या संदर्भात संपर्क करू नये. जिल्हा परिषदेकडील बिंदू नामावली तपासल्यानंतर प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करून भरण्यासाठी शिल्लक ठेवलेल्या दहा टक्के जागाबाबत संबंधित जिल्ह्याकडून अहवाल घेण्यात येत आहेत. काही जिल्ह्याचा अहवाल अप्राप्त आहे. त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर उर्वरित रिक्त दहा टक्के जागाबाबत यथोचित निर्णय घेण्यात येईल. अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील तेरा जिल्ह्यातील रिक्त जागाबाबत उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी यापूर्वीच पूर्ण झाली आहे. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे विशेष अनुज्ञा याचिका दाखल असल्याने पेशा क्षेत्रातील रिक्त पदाची पदभरती पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांची निवड झाल्यानंतर नवीन पदावर रुजू होता येईल. तसेच पेसा क्षेत्राबाबत मान्य न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर त्या जागाबाबत योग्य तो कारवाई करण्यात येईल. यास्तव अनुसूचित जमाती प्रवर्गात नव्याने निवड झालेल्या उमेदवारांनी आपल्या कागदपत्राची पडताळणी संबंधित जिल्ह्याकडे उपस्थित करून राहून करून घ्यावी. भाषाविषयी इंग्रजीसाठी निवडलेल्या शिक्षकांना त्याचे विषय शिकवायचे आहेत. उर्दू माध्यमाची गरज असेल तेव्हा शाळेत उर्दू शिक्षक उपलब्ध आहेत. केवळ एक शिक्षक अन्य माध्यमातील असणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना अन्य भाषिक शिक्षक देखील उपलब्ध होतो आहे. त्यामुळे भाषा विषय अथवा सेमी इंग्रजी यासाठी वेगळा विचार करण्याची गरज नाही. साधारण व्यक्ती पदासाठी शासनपत्र दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीसनुसार संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या स्तरावर समिती गठीत करण्यात आली आहे. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील यथोचित निर्णय घेण्यात येईल. या भरतीमध्ये रिक्त राहिलेली पदे, माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी याबाबत पडताळणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. तसेच नव्याने जेव्हा जाहिराती येतील तेथून पुढे दुसऱ्या टप्प्यामधील जाहिराती असतील. शासन निर्णय दिनांक दहा अकरा दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार नव्याने जाहिराती घेण्याबाबत योग्य वेळी पोर्टलवर सूचना देण्यात येईल. पुढील नव्याने शिक्षक अभिज्ञता बुद्धिमत्ता चाचणी होईपर्यंत येणाऱ्या जाहिरातीसाठी चालू चाचणीतील उमेदवार पात्र असतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.